नमस्कार सर्व स्वामी भक्तांना. तर आज जी मी माहिती देणार आहे ती आहे की 9 ग्रहांची माहिती, ठीक आहे. तर बघा, 9 ग्रह आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत आणि ते का आहेत हे मी तुम्हाला आता पुढे सांगते. त्या अगोदर ना आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते, ठीक आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आता ना नऊ ग्रह इतके इम्पॉर्टंट का आहेत हे मी तुम्हाला ना एक छोटीशी एक्झाम्पल देऊन सांगते. आता दोन व्यक्ती आहेत, ठीक आहे, आणि दोघांमध्ये सेम टॅलेंट आहे, सेम स्किल्स आहेत, ठीक आहे, आणि दोघं सेम प्रकारची मेहनत करत आहेत, पण एकाला आहे ना खूप प्रगती भेटते आहे, हां, आणि दुसऱ्याला आहे ना सेम मेहनत करून इतकी प्रगती भेटत नाही आहे, ठीक आहे. आणि त्याला असं वाटतं की एवढं तो मेहनत करतो आहे, तो इनफॅक्ट तो दुसरा जो व्यक्ती आहे ना त्याच्यापेक्षा जास्ती थोडंसं जास्तीच तो एक्स्ट्रा एक्स्ट्रा एफर्ट्स करतो आहे, पण तरी पण त्याला ते रिझल्ट्स भेटत नाही आहेत. आता हे का होतं माहिती आहे? जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये ना, जेव्हा आपली ग्रह जे प्लॅनेट्स आहेत ते जर बरोबर आपल्यासाठी काम नाही करत असतील, बरोबर प्लेस नसतील, तर मग आपल्याला आपल्याला ती प्रोग्रेस, आपल्याला ती ग्रोथ नाही भेटत. आपण साधण्यासाठी मेहनत करत असतो ती आपल्याला भेटत नाही. निराशकारक वाटतं की एवढी मेहनत करूनसुद्धा का मला रिझल्ट्स दिसत नाही आहे आणि का मी प्रोग्रेस करत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या होतात ना त्या ग्रहा नक्षत्रांमुळेच होतात, ठीक आहे. तर कुंडली ही जी बनते ती आपली पास्ट लाईफमध्ये जे आपण कर्मास केलेले आहेत त्याच्यानुसार आपली कुंडली बनली जाते, ठीक आहे. पण ती आपण चेंज करू शकतो आपल्या विल पॉवरनी, आपल्या मेहनतीनी. पण बघा, जर तुमची महादशा असेल, आता महादशाचा जो काळ असतो ना तो एकदम मोठा कालावधी असतो, म्हणजे 10-10 वर्षांचा, 15-15 वर्षांचा कालावधी असतो, ठीक आहे. तर मग सगळे जे प्लॅनेट्स आहेत, ठीक आहे, सगळे प्लॅनेट्स आपल्याला खूप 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 सपोर्ट करतात. त्या ग्रहांचं ना खूप महत्त्वाचं स्थान आहे आपल्या आयुष्यात आणि त्यामुळे प्रत्येक ग्रहाची काळजी घेणं ही आपली जिम्मेदारी आहे, जर आपली जबाबदारी आहे, जर आपल्याला उन्नती करायची असेल. बघा, गुरुचं पाठबळ जेव्हा भेटायला लागतो ना तेव्हा आपल्याला या सगळ्या गोष्टी ना हळूहळू कळत जातात की ग्रहांचं किती महत्त्व आहे आणि ग्रह कशी काम करतात आपल्यासाठी. ग्रह तुमचं जीवन घडवूही शकतात आणि बिघडूही शकतात, ठीक आहे. तर आज मी ज्या ग्रहाबद्दल बोलणार आहे, ज्या प्लॅनेटबद्दल बोलणार आहे ते आहे सन, ठीक आहे, सूर्यदेवता. आता सूर्यदेवता खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला प्रतिष्ठा, ऑथॉरिटी, जर तुम्हाला पोझिशन, जर त्या डेझिग्नेशनवरती तुम्हाला, बघा सूर्य कसा आहे ना, सूर्य असा आहे की जो स्वतः तपतो आणि त्याच्यानंतर दुसऱ्यांना रोशनी देतो, दुसऱ्यांना प्रकाश देतो आहे. तुम्ही बघा, मोठे मोठे जे पॉलिटिशियन्स वगैरे आहेत ना, त्यांचं सूर्य खूप खूप मजबूत असणार, सूर्य खूप बलवान असणार, म्हणून ते त्या पोझिशनवरती पोचतात.
ठीक आहे. एक हायर लेवल जर तुम्हाला सनसारखं शाईन करायचं आहे ना, तर तुम्हाला पहिला आहे ना डिफिकल्टीजला फेस करायला लागणार, चॅलेंजेसच्या थ्रू जायला लागणार. सूर्य जळतो आणि त्याच्यानंतर तो आपली पूर्ण रोशनी आहे ती पूर्ण जगाला पसरवतो. ठीक आहे. तसंच आहे आपल्या सकारात्मक ऊर्जा आहे ना ती बाहेर येण्यासाठी ना सूर्यदेवतांचं पाठबळ खूप जरुरी आहे आपल्या आयुष्यात. आणि म्हणून त्याच्यासाठीच मी आज जे उपाय तुम्हाला सांगणार आहे ते छोटे छोटे आणि सोपे सोपे उपाय आहेत, ते करून ना तुम्ही तुमच्या आयुष्यात परिवर्तन आणू शकता. आणि हे 100% मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की हे जर तुम्ही केलं तर तुमचं आयुष्य बदलायला लागेल. ठीक आहे, तुम्हाला प्रगती दिसेल तुमच्या आयुष्यात. ठीक आहे, तर सूर्याचे कुठले कुठले असे उपाय केले पाहिजे ज्याच्याने तुम्ही तुमच्या आयुष्यात परिवर्तन आणू शकता. ठीक आहे, आता सगळ्यात पहिले जो उपाय आहे तो आहे की सूर्याला अर्घ देणं. आता बघा, अर्घ का दिलं जातं माहिती आहे, आणि सूर्याची रोशनी घेणं. सूर्याला बघा, जेव्हा आपण सूर्याला अर्घ देतो ना तेव्हा ते पाणी जे सूर्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं, ठीक आहे, ते आहे ना येऊन आहे ना सात कलर्समध्ये स्प्लिट होतं आणि ती एक वॉटर थेरपी बनते आपल्या शरीरासाठी. आणि कॉपर वेसलमध्येच का दिलं पाहिजे, तर कॉपर वेसलनी पाणी ना चार्ज होतं. ठीक आहे, त्याच्यामुळे कॉपर वेसलमध्ये सूर्याला अर्घ दिलं पाहिजे. ठीक आहे, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरा उपाय जो करू शकता तो आहे की सूर्यमंत्र. आता जेव्हा तुम्ही अर्घ देता ना सूर्याला, आणि हे सकाळीच का केलं पाहिजे, because आहे ना जेव्हा तुम्ही बघा, जेव्हा आपण आहे ना 7-7:30च्या नंतर आहे ना सूर्य खूप खूप एकदम तेज त्याच्यामध्ये इतकं जास्त असतं की आपण ते बघू नाही शकत, आपण ते सहन नाही करू शकत. त्यामुळे ना 7च्या अगोदर म्हणजे जेव्हा तुम्ही व्यवस्थित सूर्य बघू शकाल ना तेव्हा तो अर्घ दिला पाहिजे. ठीक आहे, सूर्याला. आणि मंत्र, आता मंत्र कुठलं बोलायचं, जेव्हा तुम्ही सूर्याला अर्घ देता तेव्हा तुम्हाला बोलायचं आहे ओम ओम घृणे सूर्याय नमः, ओम घृणे सूर्याय नमः, हे तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. ठीक आहे, जेव्हा पण तुम्ही सूर्याला अर्घ देता आणि कॉपरच्या वेसलमध्येच द्या. ठीक आहे, आणि ह्याच्या व्यतिरिक्त आहे ना तुम्ही मंत्र दुसरा कुठला बोलू शकता, जपाकुसुम संकाशे काश्यपे महादुतीम तमोरीम सर्व पापग्न प्रणतो समेत दिवाकरम. हे जे मंत्र आहे ना हे तुम्हाला बोलायचं. मी नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ना नवग्रह स्तोत्र आहे जे तुम्ही वाचू शकता रोज आणि वाचायलाच पाहिजे. ह्याच्याने तुम्हाला खूप बदल दिसेल, तुमचे ग्रह तुमच्यासाठी काम करायला लागतील सकारात्मकतेने. कारण की आपल्या कुंडलीमध्ये ना खूप सारे दोष त्यामुळे ना त्याचं निवारण करणं खूप गरजेचं आहे आणि ग्रह नक्षत्र आपल्यासाठी खूप काम करतात, तर त्यांची काळजी घेणं हे आपल्या हातात आहे. जितकं तुम्ही या सगळे उपाय कराल तितकं तुम्ही जीवनामध्ये परिवर्तन बघाल. आणि आपल्याला ना एक आहे ना डिसिप्लिन लागतो लाईफमध्ये हे सगळे करण्याने. हे तुम्ही ती सकाळ सकाळची जी सूर्याची किरणं असतात ना ती पडल्याने आपल्यावरती आपल्या बॉडीला ना विटॅमिन डी भेटतं. ठीक आहे, हे तर सगळ्यांनाच माहिती असेल, हे कॉमन आहे. ठीक आहे, तर मग त्याच्यानंतर आता इम्पॉर्टंट, तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र पण वाचू शकता. आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही लावू शकता, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पण आहे ते पण तुम्ही मी लावून ठेवते सकाळ सकाळी, मला ते ऐकायला पण खूप आवडतं. ठीक आहे, तर आदित्य हृदय स्तोत्र हे तुम्ही ऐकत जा. ठीक आहे, तर हे सगळं केल्याने ना काय काय परिवर्तन तुम्हाला दिसतो. जर तुम्हाला एक नेम, फेम, प्रतिष्ठा, जर तुम्हाला ती पोझिशन पाहिजे असेल, जर तुम्ही इंडिव्हिज्युअली एक बिझनेस ओपन केला असेल, तुम्हाला त्या लेवलवरती पोचायचं असेल, तर सूर्याचं पाठबळ भेटणं खूप गरजेचं आहे. सूर्य तुम्हाला अशा पोझिशनवरती पोचवून देईल ना जे तुम्ही कधी स्वप्नात पण नाही विचार केलेला असेल. खरं मी तुम्हाला सांगते, म्हणून हे सगळे उपाय तुम्ही करून बघा. ठीक आहे, आता बघा, शनीची साडेसाती जर चालू आहे तर तुम्ही सहसा हे उपाय करू नका, कारण आहे ना शनी आणि सूर्य हे पिता आणि पुत्राचं नातं आहे, हे सगळ्यांना माहितीच असेल. पिता आणि पुत्राचं नातं आहे, पिता आणि पुत्राचं नातं असून पण आहे ना हे एकमेकांचे दुश्मन होते. ठीक आहे, जर सूर्याची कहाणी तुम्हाला पूर्ण माहिती असेल, ठीक आहे, सूर्य आणि संध्याची कहाणी, तर त्याच्यामुळे आहे ना सहसा तरी ना शनीच्या साडेसातीमध्ये ना सूर्याचे जास्ती उपाय केले नाही पाहिजे, ते आपल्याला ॲडवर्स इफेक्ट करतात. उपाय करून आपल्या आयुष्यात काय बदल घडतात, काय बदल घडवले पाहिजे आपण, ही जाणीव होणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही हे उपाय करून बघा. ठीक आहे, आणि तुमच्या जीवनात ना परिवर्तन आणा, कारण की हे खूप छोटे छोटे उपाय आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही सूर्य नमस्कार करू शकता. जर तुम्हाला एक्सरसाइज, योगा या सगळ्या गोष्टी आवडतात तर सूर्य नमस्कार करा. ह्याच्यानी काय होतं ना, ह्याच्यानी आपल्याला एक डिसिप्लिन पण लागतो. मी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पण 10 गोष्टी जे सांगितल्या, तो पण व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. खूप महत्त्वाच्या गोष्टी त्यामध्ये मी सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, तर हे सगळं तुम्ही करत जा, सूर्याचे उपाय तुम्ही करा आणि तुम्ही बघाल की तुमच्या आयुष्यात कसं परिवर्तन येतं, तुम्हाला स्वतःला रिझल्ट्स दिसतील. तर हाच होता माझा आजचा व्हिडिओ. मला सूर्याबद्दल, सूर्य सन किती इम्पॉर्टंट आहे, सूर्यदेवता आपल्या आपल्या जीवनात काय काय परिवर्तन करू शकतात, हे तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल आणि महत्त्वाचा वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा. स्वामी कुठे. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.